येळकोट येळकोट, भारत माता की, भारत माता की. आता या घोषणा कोण देतो? भारत माता की जय. भारत माता की जय म्हणायचं आणि भारत मातेकडं आणि त्याच्या मुलाबाळांकडे दुर्लक्ष करायचं, हे राजकारण ज्या भाजपनं चालवलंय त्याला कुठेतरी आज गाडायसाठी आपण सगळेजण इथे एकत्र आलोय. आणि ही देशावर ज्या ज्या वेळेला अन्याय होतो त्या त्या वेळेला ही जबाबदारी नेहमीच महाराष्ट्राने उचलली आहे, कारण महाराष्ट्राची जी माती आहे ती वारकऱ्यांची माती आहे. आपल्याला इथं आपल्या पूर्वजांनी सेवाभाव शिकवला, सर्वांना सोबत घेऊन जायचं शिकवलं, पण ज्या ज्या वेळेला देशावर आणि महाराष्ट्रावर अन्याय झाला त्यावेळेला आपल्याला हातात तलवार घेऊन धारकरी व्हायला सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीनं शिकवलंय. आणि आता आज कुठेतरी तशीच परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणूनच आपल्याला या आपल्या योद्ध्याबरोबर तेवढ्याच ताकदीनं या लढाईमध्ये उतरायचं आहे, कारण ही लोकसभेची निवडणूक नसून लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे. आणि म्हणून मी नेहमी एक उदाहरण देत असतो, ते आत्ता अत्यंत मोलाचं आहे. आत्ताच मला कान्होजीराव जेधेंची मूर्ती इथं त्यांच्या वंशजांच्याकडून देण्यात आली. त्या व्यक्तीचं विशेष महत्व आहे. हिंदवी स्वराज्यावर जेव्हा अफजल खान चालून आला होता त्यावेळेला अनेक लोक त्या अफजल खानाला जाऊन सामील झाले, अनेकांनी त्याचं मांडलिकत्व स्वीकारलं. त्यावेळेला कान्होजी जेधे शिवाजी महाराजांच्याकडे आले. शिवाजी महाराजांनी त्यांना विचारलं की तुम्ही गेला नाहीत का तिकडं, तुमचंही वतन आहे, तुमचंही वतनावर पाणी फिरल. त्यावेळेला कान्होजीराव जेधेंनी शिवाजी महाराजांच्या पायावर पाणी सोडलं आणि सांगितलं की वतन गेलं खड्ड्यात, जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत आमची निष्ठा तुमच्याशी आणि या स्वराज्याशी. तशीच वेळ आज या महाराष्ट्रावर आली आहे. मोठमोठी लोक सगळी गायब होत आहेत, पळून जात आहेत, पण आज ही खंबीरपणे जो या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाबरोबर उभारलाय तो तुमच्यासारखा जो सर्वसामान्य वर्ग आहे, कार्यकर्ता आहे, हीच महाराष्ट्राची आणि देशाची ताकद आहे. मोदीजींनी दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेला सत्तेत आले त्यावेळेला आपल्याला एक आश्वासन दिलं, अच्छे दिन आएंगे, पंधरा पंधरा लाख रुपये, दोन कोटी तरुणांना रोजगार, शिक्षणाच्या संधी, नोकरीमध्ये संधी, शेतीमालाला भाव. काय परिस्थिती आहे आज? आज हेच मोदीजी दहा वर्षानंतर म्हणतायत की आम्ही ऐंशी कोटी कुटुंबांना राशन पुरवतोय आणि येत्या दहा वर्षात सुद्धा आम्ही ते पुरवत राहू. मला सांगा माझ्या स्वाभिमानी तरुण बांधवांनो, तुम्हाला फुकटचं राशन पाहिजेल आहे का स्वाभिमानाची नोकरी पाहिजेल आहे?
मग का या लोकांच्यावर आपण विश्वास ठेवायचा? आज हजारोंच्या संख्येने शेतकरी तिथं दिल्लीच्या सीमेवर आहे, त्यांची दखल घेतली जात नाही, त्यांच्यावर गोळीबार केला जातो. आणि दुसरीकडे आपल्याला सांगतात की तुम्हाला आम्ही सहा हजार रुपये देऊ. ज्या देशामध्ये जय जीवा जवान आणि जय किसानचा नारा दिला गेला होता त्या देशामध्ये आज शेतकऱ्यांची आणि जवानांची अशी परिस्थिती आहे. अग्निवीर योजना असेल, अनेक योजना आहेत, इथं भरपूर काही त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं आहे. परवाच मी एक व्हिडिओ उत्तरेतला पाहिला, आरोग्याच्यासाठी यांनी आयुष्यमान योजना काढली. बरेच मंडळी सांगतात ते कार्ड जे दिलंय दिखावा करायसाठी, कुठल्याच दवाखान्यात ते कार्ड घेतलं जात नाही. मग कशाला करायचे असल्या बोगस योजना लोकांना दाखवण्यासाठी? आणि ज्या वेळेला या सगळ्या योजना केलेल्या पोकळ घोषणा या वाऱ्यावर उडून जातात त्यावेळेला मग यांना लोकांची दिशाभूल करण्यासाठी जर काय आठवत असेल तर तो आठवतो धर्म. आम्हाला अभिमान आहे, राम मंदिर बांधलं गेलं, पण ते राम मंदिर या एकट्या मोदींनी बांधलं का हो? आपल्या सर्वांच्या खिशातून देणगी गोळा करून हे राम मंदिर बांधलेलं आहे. बरं, या राम मंदिर चळवळीसाठी ज्यांचं योगदान होतं त्यांना काय केलं? एकटा हिरो होऊन तिथं ते फिरत होते. आपण हेच दोन हजार पाचचं अक्षरधाम मंदिराचं उद्घाटन बघा, त्यावेळेचे विरोधी पक्षनेते लाल कृष्ण अडवाणी असतील, त्यावेळेचे पंतप्रधान मनमोहन सिंग असतील आणि त्यावेळेचे जे राष्ट्रपती अब्दुल कलाम होते, या सगळ्यांना सोबत घेऊन त्यावेळेचा सोहळा झाला. ही आपल्या भारताच्या लोकशाहीची ओळख आहे. आणि इथं गटारीचं उद्घाटन असू द्या नाहीतर मंदिराचं उद्घाटन असू द्या, एकटेच आमचे माननीय पंतप्रधान तिथं हिरो सारखे हजर असतात. हे लोकशाहीचं प्रतीक नसून हे हुकुमशाहीचं प्रतीक आहे.